शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे?
या शेतकऱ्यांची रास्त अपेक्षा ही आहे की जेव्हा केव्हा विम्याचे पैसे आपण सक्तीने म्हणा किंवा सगळ्यांकडून जेव्हा पैसे वसूल करतो, तर शेतकऱ्यांची अपेक्षा ही असते की ज्या ज्या वर्षी ज्या पावसामुळे असेल, नापिकीमुळे असेल, कुठल्याही एखाद्या अवर्षणामुळे असेल, जर नुकसान झालं असेल, नुकसान झाल्याच्या नंतर मात्र पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. पण पीक विम्याचा सर्वे करताना पीक विमा कंपनीचे अनेक लोक, शेकडो लोक नॉन टेक्निकल होते, एक्सपर्ट नव्हते, नॉलेज नसलेले होते. त्यांनी केलेला सर्वे हा वस्तुनिष्ठ नव्हता. परिणामी जवळ तेरा हजार शेतकरी माझे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. म्हणून पीक विम्याच्या लाभापासून उप अन खऱ्या तर वंचित राहिलेल्या तेरा हजारही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे म्हणून आम्ही तहसीलदार महोदया, नंतर त्यांचे कृषी अधिकारी, त्यांचे पीक पीक विम्याचे मोठे अधिकारी या सगळ्यांसोबत आम्ही चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला आत्ताच ॲश्युरन्स दिलेला आहे की पुन्हा याचा रिव्ह्यू करता येईल, रिसर्वे करता येईल किंवा सगळ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही स्वतः पुढाकार घेऊ. माननीय जिल्हाधिकारी महोदयाने सुद्धा ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी आयुक्तांकडे आणि सरकारकडे ही मागणी, रास्त मागणी रेटलेली आहे. आम्हाला खात्री आहे की निश्चित या लोकांना पीक विमा मिळेल. अर्थात नाही मिळाल तर तीन चार दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांसोबत आम्ही मिटिंग घेणार आहोत. तहसीलदार महोदया, आर एस ए ओ हे सगळे लोक त्या ठिकाणी राहतील आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स ॲश्युरन्स दिलेला आहे, खात्री दिलेली आहे की आम्ही निश्चित शेतकऱ्यांना न्याय द्यायचे प्रयत्न करू.
तालुक्यामध्ये असे किती शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही?
जवळजवळ तेरा हजार शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा चना आहे, गहू आहे, त्या गव्हासाठी सुद्धा च पीक विमा आपण हमखास पीक विम्याचे पैसे भरावे. जवळजवळ तीस जुलैपर्यंत, एकतीस जुलैपर्यंत सुद्धा याला पीक विम्याची मुदतवाढ मिळालेली आहे. माझ्या शेतकरी बांधवांना एक रुपयाच्या अगेन्स्ट जे काही पैसे ते तात्काळ मिळाले पाहिजे. काहींना पाचशे रुपये मिळाले, काहींना हजार रुपये मिळाले, काहींना लाखो रुपये मिळाले. अशा प्रकारची डिस्क्रिमिनेशन किंवा भेदाभेद करता येत नाही आणि वस्तुनिष्ठ सर्वे झाला पाहिजे. सर्वे करणारे सगळे लोक तंत्रशुद्ध पद्धतीने शे सर्वे करू शकले पाहिजे. ते टेक्निकली आणि ॲग्रिकल्चर नॉलेजच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते सक्षम असावे, अशा प्रकारची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि म्हणून ती माननीय तहसीलदार आणि कृषी अधिकारी या सगळ्यांनी मान्य केलं. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल, त्यातून सुद्धा हा मार्ग निश्चित निघेल अशा प्रकारची आम्हाला आशा आहे.
हा जर शेतकऱ्याचा विमा जर आपल्याला अं, मिळाला नाही तर आपण काही आंदोलनाचा प्रयत्न
निश्चितच त्यासाठी आम्ही जसं शेकडो लोक या ठिकाणी आलो ना, जसं एखाद्या एम्प्लॉईला नोकरी लागल्याच्या नंतर त्याची काही जरी घटना घडली असेल त्याला तात्काळ पैसे मिळतात, तशा प्रकारे शेतकऱ्याला सुद्धा पीक विमा काढल्याच्या नंतर वस्तुनिष्ठ सर्वे केल्याच्या नंतर त्याला पैसे मिळाले पाहिजे, अशा प्रकारची आमची आग्रही भूमिका आहे. समजा न्याय मिळाला नाही आमचे सगळे शेतकरी बांधव आणि सगळे युवक यासाठी आंदोलनात उतरतील.
आज सर काँग्रेस पक्षाकडून आज बाभुळगाव नगरपंचायतमध्ये एक नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे. काय?
जी आम्हाला खात्री आहे की आमचा समाधान राऊत हा हमखास निवडून येईल. समाधान राऊत, समाधान ओंकार राऊत उर्फ अक्षय राऊत यांनी फॉर्म भरलेला आहे. तो फॉर्म भरतानाच आम्हाला निश्चित आशावादी भूमिका आहे, कारण देशामध्येच आता सुंदर सकारात्मक भूमिका काँग्रेसच्या विषयीच्या लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि मग काँग्रेसचे दिवस येतील नव्हे, लोकशाहीचे दिवस येतील. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता आणि S C, S T, V J N T, O B C, minority, Teli, Mali, Kunbi, Koshti, Gond, Pradhan, Pardhi, Gujarati, Marwari या सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा पक्ष कोणता असेल तर तो काँग्रेस आहे. काँग्रेसची ही राष्ट्रीय विचारधारा आहे आणि काँग्रेसचा माणूस निवडून येईल अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे.